मित्रांनो नमस्कार. ज्या ग्राहकांना इंटरनेट डेटा वापरायचा नाही, केवळ व्हॉइस कॉलिंग किंवा मग एस एम एस करायचे आहेत, किंवा मग जे ग्राहक जुने फीचर फोन वापरतात ते इंटरनेट डेटा वापरत नाही, मग अशा ग्राहकांना परवडणाऱ्या दरात व्हॉइस कॉलिंग आणि एस एम एस सेवा ही मिळणार आहे. मित्रांनो, सध्या बाजारात उपलब्ध असलेले बहुतांश रिचार्ज प्लॅनमध्ये डेटा पॅकचा समावेश असल्याने डेटा पॅक हा महाग असतो. मग जुने फीचर फोन वापरणाऱ्या किंवा टू जी नेटवर्कवर असलेल्या ग्राहकांना जास्त खर्च करावा लागतो. बरेच ग्राहक असे आहेत की ज्यांना इंटरनेटचा वापर करायचा नसतो, मोबाईल फोन हा केवळ कॉलिंग आणि एस एम एससाठी वापरायचा असतो. मात्र मग बहुतांश रिचार्ज प्लॅनमध्ये डेटा पॅकचा समावेश असल्याने रिचार्ज प्लॅन हे महाग असतात आणि त्यामुळे मग त्याचा फटका हा ग्राहकांना सहन करावा लागतो. मग या समस्येवरच तोडगा काढण्यासाठी ट्रायने, ट्राय म्हणजे भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने स्पेशल टेरिफ वाउचर तयार करण्याचे निर्देश हे दिलेले आहे, जे केवळ व्हॉइस कॉलिंग आणि एस एम एससाठी असतील. तर पहा मित्रांनो, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने म्हणजे ट्रायने Airtel, B S N L, Jio आणि वोडाफोन आयडिया यासारख्या प्रमुख telecom कंपन्यांना परवडणाऱ्या व्हॉइस कॉलिंग आणि एस एम एस प्लॅन सुरू करण्याचे निर्देश दिले आहे. यामुळे टू जी वापरणाऱ्या ग्राहकांसाठी डेटा न वापरणाऱ्या योजना आणण्याचा आदेश हा ट्रायने दिलेला आहे. मित्रांनो, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या या निर्णयामुळे देशभरातील मोबाईल वापरकर्त्यांना परवडणाऱ्या दरात व्हॉइस आणि एस एम एस सेवा ही मिळू शकणार आहे. यामुळे जुने फीचर फोन वापरणाऱ्या ग्राहकांना आणि डेटा न वापरणाऱ्या युजर्ससाठी मोठा दिलासा असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही छोटीशी अपडेट आहे जी विविध सोशल प्लॅटफॉर्मद्वारे आणि न्यूजपेपरद्वारे समोर आलेली आहे, जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.